हृदयस्पर्शी कथा. रविवारचा दिवस होता. आनंदराव आपली मुलं भेटायला येतील म्हणून वाट बघत होते. त्यांना 8 दिवस झाले बरं नव्हतं. त्यांना एका आश्रमात ठेवण्यात आलं होतं. त्यांचा नाश्ता करून सकाळच्या गोळ्या घेऊन ते झोपले होते. एरवी ते या वेळेला TV पाहत असायचे, पण तब्येत बरी नसल्यामुळे आज ते झोपले होते. त्यांना BP सोडून कुठलाही आजार वगैरे नव्हता, परंतु त्यांचं वय झालं होतं ना, काही ना काही शरीराच्या तक्रारी सुरू असतातच. पण ते त्यांच्याकडेही दुर्लक्ष करून आलेला दिवस छान जगत होते. 90 पार केलेले आनंदराव एका वृद्धाश्रमात राहत होते. त्यांनी आयुष्यभर खूप कष्ट केली. त्यांची गव्हर्नमेंटची सर्व्हिस होती. त्या काळात पगार फार नव्हता, पण आनंदरावांनी त्यांच्या तिन्ही मुलांना खूप शिकवलं आणि त्यांना त्यांच्या पायावर उभं केलं. त्यांची दोन्ही मुलं केदार आणि सुयोग दोन्हीही इंजिनियर होते. मुलगीही चांगल्या पोस्टवर कंपनीत मॅनेजर होती. तीही सेटल होती, शहरात राहत होती. पण आनंदरावांना आता घरी एकटं ठेवणं योग्य नव्हतं, कारण दोन्ही मुलं आणि सुनाही जॉबमुळे बिझी राहत होत्या. मुले शाळेत जात होती. आनंदरावांना घरी एकटंच राहावं लागत असायचं. त्यांची औषधं आणि इतर काही गोष्टी त्यांना हव्या असतील तर त्यांना वेळेवर मिळाव्यात म्हणून मुलांनी त्यांना वृद्धाश्रमात ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यांचं मन सुरुवातीला तयार नव्हतं, पण त्यांची बायको गेल्यानंतर ते खूप एकटे पडले होते. वृद्धाश्रमात जायच्या आधी त्यांची मुलगी कविता त्यांना भेटली. 2 दिवस त्यांच्यासोबत राहिली. त्यांना काय हवं काय नको ते सगळं घेऊन दिलं. बाकी आनंदरावांना तर पेन्शन मिळत होतीच. ते कधीही मुलांकडे एक रुपयाही मागत नव्हते. पण बिझी लाईफमुळे त्यांच्याकडे लक्ष द्यायला कोणाला वेळ नव्हता. कारण प्रत्येकालाच आपली स्वप्न पूर्ण करायची असतात. संसार असतो, यात गुरफटले जातात सगळेच. मग आनंदरावांच्या घरची स्थितीही अशीच होती. मग त्यांनीही मनाची तयारी केली की आपण वृद्धाश्रमात जायचं आणि तिथेच समवयस्क लोकांसोबत छान उरलेलं आयुष्य आनंदाने जगायचं. आता आपलं काहीही झालं तरी आपण या घरात नाही यायचं, असं त्यांनी ठरवलं. आनंदरावांनी काही मागितलं तर सुनबाई म्हणायच्या, काय हो बाबा, तुम्हाला देईपर्यंत धीर नाही निघत का? काम चालू असतात महत्त्वाची, असं उठता नाही येत. आनंदराव समजून घ्यायचे, काही बोलत नव्हते. त्यानंतर त्यांना प्रत्येक गोष्ट मागितली तर असंच ऐकवलं जायचं. सून आणि मुलगा दिवसभर नोकरी करायचे. नातवांशी त्यांनी बोलावं म्हटलं तर त्यांना अभ्यास असायचा, क्लासेस असायची. कधी कोणी मित्र भेटला तर गप्पा मारायचे, पण त्यांना करमत नसत. कुणीही त्यांच्याशी बोलायला नव्हतं. येणारा दिवस ते ढकलत होते. त्यांना आश्रमामध्ये ठेवण्यात आलं होतं. तेव्हा त्यांनी आश्रमालाच आपलं घर समजलं. त्यांना खूप आनंद झाला. त्यांच्यासारखी अनेक लोकं त्यांना भेटत गेली. समवयस्क लोकं त्यांना भेटली. गप्पागोष्टी होऊ लागल्या. तिथे रमून गेले होते. छान मजेत दिवस चालले होते. तिथला स्टाफ पण खूप काळजी घेत होता. त्यामुळे आनंदरावांचे दिवस खूप छान जात होते. तेही मजेत होते.
अधूनमधून मुलं त्यांना भेटायला येत असायची. कधी कधी ते आजारी पडायचे. वयोमानानुसार, पण लगेच बरेही व्हायचे. त्यांचा सर्व खर्च त्यांच्या पेन्शनमधून करण्यात यायचा. पण त्यांना कधी काही त्रास झाला तर कर्मचारी किंवा डॉक्टर घरच्यांना फोन करून कळवायचे. तर त्या मुलांना राग यायचा. त्यांना वेळ नसायचा. घरातही सगळं बघावं लागायचं. मुलगीही तिच्या संसारात आणि जॉबमध्ये खूप बिझी होती. आनंदराव खूप समजूतदार होते. ते कोणी भेटायला नाही आले तरी समजून घ्यायचे. त्यांचे सर्वांशी खूप छान मैत्री झाली होती. स्टाफलाही ते खूप हसवायचे म्हणून प्रत्येकालाच त्यांचा लळा लागला होता. ते सर्वांनाच आवडायचे. असेच दिवस चालले होते. ते थोडे आजारी होते. त्यांना अशक्तपणा जाणवत होता. म्हणून आपल्या मुलांची ते वाट बघत होते. महिना झाला त्यांना कोणीही बघायला आलं नव्हतं. त्या दिवशी आजारी असताना ते झोपले होते. त्यांना आपल्या मुलांचा आवाज कानी पडला. त्यांना मनाला बरं वाटलं. आपला माणूस सोबत असला की कुठलाही आजार असू देत, एक आधार मिळतो. लढण्याची ताकद मिळते. त्याच दिवशी थोड्या वेळाने त्यांच्या खोलीत शेजारीच त्यांना बडबड ऐकू येत होती. ते गाढ झोपून गेले होते. परंतु पुसटसा आवाज ऐकू येत होता. ते दुसरे तिसरे कोणी नसून त्या आनंदरावांचा मोठा मुलगा आणि सूनबाई होत्या. ते डॉक्टर आणि नर्सला बोलत होते. अहो, त्यांना बरं नाही आहे. तुम्ही त्यांची ट्रीटमेंट करता, काळजी घेता, हे सगळं ठीक आहे. पण त्यांचंही आता 90च्या पुढे वय गेलं आहे. कशाला तुम्ही जास्त ट्रीटमेंट करता, त्यांचं आयुष्य वाढवता? यात आम्हालाही त्रास होतो. मुंबईहून पुण्याला यावं लागतं. आमचाही वेळ जातो आणि त्यात आम्ही सगळेच नोकरी करतो. आम्हालाही फारसा वेळ नसतो हो डॉक्टर. डॉक्टर आणि नर्स शांतपणे ऐकून घेत होत्या. त्यांना व्यवस्थित समजावून सांगत होते. पण ते लोक त्यांचं म्हणणं मांडत होती. त्यांचं मत होतं की थांबावं आता हे सगळं. या सगळ्यात पैसाही जातोय आणि आम्हाला वेळ नसतो. हे इतके दिवस छान जगले, आता आयुष्य कशाला वाढवता, एवढी ट्रीटमेंट का करायची? त्यांचं वय झालं आहे आता. पण डॉक्टरांनी त्यांना सांगितलं, तुम्हाला बाबांची ट्रीटमेंट नसेल करायची तर राहू द्या. कारण कोणीही व्यक्तीला काही त्रास होत असेल तर आम्हाला ट्रीटमेंट अशी अर्धवट सोडता येत नाही. आम्ही आमचं कर्तव्य पार पाडू. तुम्हाला भेटायला यायची काही गरज नाही. आमचा स्टाफ काळजी घेऊ शकतो. जरा तुम्हीही समजून घ्या ना. त्यांचं वय झालं आहे म्हणजे त्यांनी यापुढे जगूच नाही का? आणि आपण त्यांना असं मरणाच्या दारात ठेवणं कितपत योग्य आहे? आणि ट्रीटमेंटसाठी जे काही पैसे लागत आहेत, फक्त IV injection आणि काही मेडिसिन एवढंच त्यांना आता गरजेचं आहे. त्यावरून तुम्ही एवढं बोलत आहात. तसं नाही हो डॉक्टर. फक्त एवढंच वाटतं की उगाच त्यांचं आयुष्य वाढवून त्यांना त्रास देणं बरं नाही, त्यांचा मुलगा म्हणत होता. पण डॉक्टरांना जे समजायचं ते त्यांना समजलं. त्यांचा आवाज वाढत होता. ते नवरा बायको डॉक्टर आणि नर्सशी जे काही बोलत होते त्यावर डॉक्टरांचं त्यांना समजावून सगळंच आनंदराव ऐकत होते. पण ते झोपले आहेत असं दाखवत होते. डॉक्टर आणि नर्स निघून गेले. त्यांचा मुलगा आणि सून त्यांच्या रूममध्ये येऊन त्यांच्या तब्येतीची चौकशी करायचं सोडून त्यांनाच बोलत होते.
काय हो बाबा, या वयात असं काही ना काही होतच असतं. तुम्ही लगेच डॉक्टरांना सांगतात. तुमचं नेहमीचंच झालं आहे. मग ते आम्हाला कळवतात. आम्हालाही आमचे कामं सोडून यावी लागतात. आणि त्या डॉक्टरांना बोलायला काय जातंय, पैसाही लागतो ना. आनंदराव शांतपणे ऐकून घेत होते. त्यांना अशक्तपणा जाणवत होता. त्यासाठीच डॉक्टरांनी सलाईन वगैरे सुरू केलं होतं. पण या घरच्यांना त्यांचं काहीच नाही करावंसं वाटायचं. थोड्या वेळाने ते निघूनही गेले. आनंदराव विचार करत बसले होते. दुसरा मुलगा डॉक्टरांना भेटला. तोही त्याच विचारांचा होता. आता वय झाले, जोपर्यंत राहतील तोपर्यंत ठीक. पण 90च्या पुढे वय गेलं आहे. तुम्ही फार काही करू नका. जेवढं जमेल तेवढंच करा. डॉक्टरांनी त्यालाही समजावून सांगितलं की त्यांना फार मोठा आजार झालेला नाही. यासाठी त्यांना एवढे पैसे लागतील आणि ट्रीटमेंट दिली तर ते बरे होतील. त्यामुळे तुम्ही प्लीज समजून घ्या. डॉक्टरांनी असं बोलताच तो निघून गेला. मुलाचे असे विचार ऐकून आनंदराव खचून गेले होते. रोज व्यायाम करणारी, सर्वांशी गप्पा मारणारे, मस्करी करणारे, हसत खेळत असणारे आनंदराव नेहमी कधीतरी आजारी पडायचे, पण 2 दिवसात बरेही व्हायचे. यावेळेस का कोण जाणे, त्यांची जगण्याची उमेदच संपून गेली होती असं वाटत होतं त्यांच्याकडे बघून. ते त्या दिवशी खूप विचार करत होते. डॉक्टर सकाळी पेशंटला तपासण्यासाठी राऊंडला आले. ते आनंदरावांना तपासण्यासाठी गेले तेव्हा त्यांना ते काहीतरी विचारात असल्यासारखं शांत शांत वाटत होते. डॉक्टरांनी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर निघाले तेवढ्यात त्यांनी थांबवलं आणि म्हणाले, डॉक्टर, तुम्ही खूप करता हो माझ्यासाठी. नकळत त्यांच्या डोळ्यात पाणी जमा झालं. नेहमी मला बरं करतात, पण यावेळेस या घरच्या लोकांनाच नाही वाटत की मी जास्त दिवस जगावं. ऐकलं आहे मी कालच सर्व काही. डॉक्टर म्हणाले, बाबा, तुम्ही काळजी करू नका. आम्ही आहोत ना तुमच्यासोबत. तुमची काळजी आम्ही घेऊ. तुम्ही फक्त काळजी घ्या. आनंदरावांनी नुसती मान हलवली. आनंदराव मनातल्या मनात विचार करत होते की आपली माणसेही असा विचार करू शकतात. आणि त्यांना माझं काय करावं लागतं. पैशांची तर माझी मी सोय केली आहे. मी थोडीच कुणावर अवलंबून आहे. पण तरी त्यांना असं का वाटतं? ते आज शांतच होते. ते केअरटेकरला म्हणाले, मी जरा वेळ पडतो. त्यांना शांत झोप लागली होती. 4-5 दिवस डॉक्टर त्यांच्यावर ट्रीटमेंट करत होते. घरचे त्या दिवशी नका काही करू म्हणून सांगून गेले होते. पण डॉक्टर, नर्स आणि इतर लोक त्यांची सेवा करत होते. त्यांचे मित्र आनंदरावांना धीर देत होते. तू लवकर बरा हो म्हणून सांगत होते. पण आनंदरावांना करमत नव्हतं. ते 8 दिवस झाले कुणाशी बोलले नव्हते, फिरायला गेले नव्हते. त्यांना परत पहिल्यासारखं छान व्हायचं होतं. आनंदात जगायचं होतं.
वय इतकं होतं पण खूप ॲक्टिव्ह आणि पॉझिटिव्ह विचारांचे होते ते. सर्वांना मदत करायचे. त्यांना आता ट्रीटमेंटमुळे एका बेडवर झोपून कंटाळा आला होता. त्यांच्यात आत्मविश्वास होता. खूप सहनशील होते ते. डॉक्टरांनी त्यांना धीर दिला. ते बरे झाले. सगळ्यांना भेटले. त्यांना खूप आनंद झाला. पण मुले वेळ नाही म्हणून अजूनही भेटायला आली नव्हती. त्यांनी त्या दिवशी मुलाला असं बोलताना ऐकलं. ते बोलणं त्यांच्या मनाला लागलं होतं. त्यांच्याकडे खूप पैसा होता, पण त्यांची स्वतःचीच आपली माणसं त्यांच्याकडे पाठ फिरवत होती. ते विचार करत होते की मी कोणावरही अवलंबून नाही, तरीही आपलीच माणसं माझ्याशी असं वागतात, मग ज्यांच्याकडे पैसा नाही त्यांचे काय हाल होत असतील. आनंदराव डॉक्टरांना सांगून त्यांच्या घरच्यांना बोलवतात, त्यांच्या वकिलांना बोलवतात आणि विल बनवून घेतात. त्यांची सर्व मुले आणि काळजी घेणारे डॉक्टर असे सर्व तिथे उपस्थित होते. ते सर्वांना बोलावून सांगतात की माझ्या मृत्यूनंतर माझी सगळी प्रॉपर्टी आणि जे काही पैसे असतील ते मी वृद्धाश्रमाच्या ट्रस्टच्या नावाने करतो. तिथे माझ्यासारखे कोणी पेशंट आले, वयस्कर असतील तर त्यांची ट्रीटमेंट मोफत मिळावी म्हणून. आणि त्यांच्या मृत्यूनंतर स्वतःचं शरीर ते मेडिकल शिकणाऱ्या मुलांसाठी दान करतात. असं विल त्यांनी बनवलं होतं. मुलांना त्यांची चूक कळली. ते आनंदरावांची माफी मागतात. त्यांना घरी चला म्हणतात. परंतु आनंदराव वृद्धाश्रमात त्यांच्या परिवारासोबत राहणं पसंत करतात. ते घरी जात नाही. हेच माझं घर आहे असं म्हणतात आणि ते तिथंच आनंदाने राहू लागतात. जन्म आणि मृत्यू कोणाच्याही हातात नाही. ज्यांचा जन्म आहे त्याला मृत्यू पण आहे. प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. आपण हे सगळं ठरवणारे कोण? कधी कधी जेव्हा आपलीच माणसं परक्यासारखी वागतात ना, तेव्हा खूप त्रास होतो. आणि परकी माणसं मात्र न सांगता खूप काही करून जातात. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.